भाई हे बघा, बरोबर निघायच्या वेळीच पाऊस आलाय. आता आपण चाललोय प्रॅक्टिसला आपल्या सुमित हॉलपाशी. सर्व मुलं वगैरे आले आहेत आणि आता आपण चाललोय पथकाच्या प्रॅक्टिसला. सम्यक आपल्यासोबत आहे. आणि बघा, जायच्या वेळीच पाऊस एवढा आलाय जोरात, आता काय करणार? जाऊ अर्धा भिजत वगैरे. आणि तिकडे मुलं वगैरे पोचले, मुलं कॉल करतात कारण 6चा टाइम होता. मग जरा घरी जरा काम होतं माझं चालू, म्हणून जरा उशीर झाला. चला जाऊ आता भिजत वगैरे, बघू कसं आहे फोन. सम्यक शेठ उभा.
मागे माझ्या पण
भाई लेट होते आपल्याला बघा, एक अडचण. ये ये
यशोड आले ना? आले आले वाटतं आलं असेल, चालू आहे व्हिडिओ.
भाई खड्डे बघा कसले, ट्रॅफिक मध्ये अडकलेलो किती वेळ. आपल्याला आधीच लेट झाला आणि आपण इथं फाटकापाशी थांबलो 10 मिनिटं. ते खटकेच खड्डे रस्त्यातून, काय करायचं आता? बाबा पोचू लवकर आता, आता काय नाही, लांब नाही, आपल्या जवळ ते गोडाऊन. चला पोचू आहे. हे बघा भाई, स्वामी आणि हर्षल ताणतोय ढोल. आणि भाई आपला पण इथे सेटअप वगैरे सर्व रेडी झालेला आहे. आणि आपला ताशा पण. हे बघा भाई, आपला श्लोक पण बघा. आणि भाई ही तयारी कशाची चालू आहे तुम्हाला समजलं पण असेल आणि काही लोकांना समजलं नसेल, त्याबद्दल तुम्हाला लवकरच समजेल. आणि हे बघा भाई, फुल जल्लोष सोबत सर्व मुलं वगैरे आले आपल्या प्रॅक्टिसला वगैरे. चला.
A few moments later.
The next day.
तर भाई, आता आपण चाललोय सम्यकच्या घरी. आता आपण निघलोय जायला आपल्या वादनाला. तर तुम्हाला कळलंच असेल आपण कुठे चाललोय, काय चाललोय आणि हे कशासाठी होतंय सर्व. तर तुम्ही थंबनेलवरनं आणि टायटलवरनं तुम्हाला कळालंच असेल. तर आपण आता मी चाललोय सम्यकच्या घरी. आता आम्ही निघलोय घरनं सम्यकच्या घरी जाऊन सम्यकला घेऊन मग स्टेशनला जायचं आपल्याला. तर बघा, फोन पण यायला लागले पोरांचे. चला जाऊ स्टेशनला वगैरे. आणि आपल्यासोबत वंश आहे, आपलं विष्णू आहे, सॉरी विष्णू, विष्णूसोबत जायचं आता. चला भाई, श्लोक भाई अपना तिकीट निकाल रहा है.
मावशी.
<laughs> तसं नाही मावशी, असं.
हे तिकडे नको, लोकल मागवला माणूस आहे.
थापा हापा. ते चायनीज नाही आले अजून. त्यांनी 116 बोललेला माहिती का तुला? आठवतं का? 110 बोललेला.
आजारी होता तो थापा.
लकवा मारलेला, काय झाला?
बिचारा किती चांगला होता रे.
हा, श्लोक भाई, श्लोक तिकीट काढतो ना एकटा, बस झाला ना.
केस बघ.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे मॅडम, मावशी बरोबर आहे.
मावशी आहे, टाकी घेणार आहे, एक टाकी वाजवणार आहे मावशी आज.
मावशी 21ची टाकी वाजवणार. ताशा बांधा ना आमच्यासोबत. हा, आमच्या बाजूला ताशा बघा.
1000 रुपये दे बोल त्याला.
चला भाई, आता आपण आलो स्टेशनला. भाई, ट्रेन आली आपली. ए बापा, जी ट्रेन आहे ती चल, इंडिकेटर वगैरे बघू नको. टाइम बघ किती झालाय.
कामाला जायचं.
हा.
कामाला जायचं काम.
हा, चल मठ पुढं. काय एवढं सामान नाही, चल बॅगेत. कसा कसा कसा? झापुक झुपुक झापुक.
That's on the beat.
आप्पा, हे बघ, हे थापा बघ, बरोबर वाजवतो.
अरे असा थांब थांब थांब, माझ्या घरी होता एकदा. पकड, दाखव असा.
तुला येतो वाजवता.
एक असा असाच ना, असा नंतर नाही रे बस. तसं नाही हो, ते सांग रे मावशीला सांग. जोरा तसं नाही असं. एक भाई आता आलो आपण.
इंग्लिश भूताला आलेले भूताला.
ए भाई चल भाई, आता आपण पोहोचलोय करी रोडला. थांब थांब हे काय काय परत बोल, परत बोल.
लवकरच गणेश गल्लीत
आ लगेच काय काय इकडं. भाई आता आपण पोहोचलोय करी रोडला. करी रोडला उतरून आता आपण चाललोय तिकडे पुढे पुढे चालत वगैरे सामान वगैरे सर्वांनी घेतलेत आणि विनीता वगैरे सर्व मुलं वगैरे आपले उतरलेले आहेत. आता इथनं आपण जाऊ पूर्ण आपल्या सर्व तिथं लोकेशनला. लोकेशनला गेल्यावर तुम्हाला सर्व काय कळलंच कसं काय काय, तेव्हा थंबनेलवर तर पूर्ण कळायला असेल. तर चला मुलं वगैरे आले आता आणि काही काही मुलं पण मागच्या ट्रेनमध्ये आहेत आणि दादा वगैरे सगळे काय मागच्या ट्रेनमध्ये, तर ते पण येतील थोड्या वेळात. आपल्यासोबत मावशी वगैरे आणि काही मुलं आहेत. नंतर मग नुसता झापूक झापूक झुपूक. ए नंतर कसा रे झापूक झुपूक झापूक झुपूक. यो कसा कसा कसा
झापूक झुपूक झापूक.
काय चला जाऊ आता आपण आपल्या लोकेशनला. तर भाई आता आपण इथं पोहोचलो आपल्या लोकेशनला आणि सर्व मुलं वगैरे भेटलेले आहेत. हे बघा यो ये भाई कितने दिन से मिला है भाई आज. चल आता आपण आतमध्ये जाऊ आणि बघू कसं काय.
लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाम घेण्यातून मी माऊली. लागले हे डोळे माझे तुझ्या तुझे नाम घेण्या माऊली.
तर गाईज, तुम्ही बघितलाच आपल्या पाद्यपूजन सोहळा म्हणजे मुंबईच्या राजाचा पाद्यपूजन सोहळा आपल्याला रौद्रशंभू पथकाला हा मान भेटलेला आहे वाजवायचा. तर हा आपण आज संध्याकाळी वादन करणार आहोत. या मुंबईचा राजा गणेश गल्ली या इथं आपण पाद्यपूजन सोहळा आपण
त्यांचीच पूजा करायची आहे.
तर आपण तुम्हाला सर्व कळालंच असेल आपण काय आलोय, कसा आलोय. मानाचा मुंबईचा राजा गणेश गल्ली यो आपल्याला मान भेटलेला रौद्रशंभू ढोलताशा पथकासाठी. तर खूप म्हणजे खूप असा खूप असे खूप मोठी गोष्ट ही की आपल्याला यो मान भेटलेला आहे वाजवायचा. म्हणून आज सर्व मुलं वगैरे आज सर्व आता रेडी वगैरे होणार आहेत आणि आपला सायंकाळी 5 वाजता आपल्याला वादनचा टाईम दिलेला आहे. चला तर करू वगैरे सगळं ready. Raudra Shambhu brand is brand. हा भाई, पूजा वगैरे झाली आहे. थोड्या वेळात आता आपण चालू करू. हा.
वदने प्रसन्न होशे निर्दाशा केशापासून चोरी तोडी भोपाशा आंब्या तुझ वाचून कोण बरं आशा नर कल्याण झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी स्वर्गारी स्वर्ग तारक संपूर्णी जय देवी जय देवी त्रिगुणात्मक.
जय हिंद, जय महाराष्ट्र. लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना माझा मनापासून सहप्रेम नमस्कार. तर कसा आहात सर्व? मी ओम नागेश बोराडे स्वागत करतो आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा जो ब्लॉग आहे, आज आहे मुंबईच्या राजाचं पाद्यपूजन सोहळा, म्हणजे गणेश गल्ली या गणपतीचा पाद्यपूजन सोहळा आहे. आणि या गणपतीच्या पाद्यपूजन सोहळ्याची रौद्र शंभू ढोलताशा पथकाचं आपल्याला इथं मान भेटलेला आहे वाजवायला. तर आपण सर्व वगैरे मुलं वगैरे आलेले आहेत, सर्वांनी आपले चेंज वगैरे केले. मी पण कुर्ते वगैरे सगळ्यांनी चेंज केले. इथं साऊंड बिऊंड लावला डीजे, त्याच्यामुळे आवाज येत नाही. मी बाजूला येऊन करतो. आणि पाऊस पण खूप आहे बघा, खूप पाऊस आहे. सर्व मुलं वगैरे अडकले तिकडं. तर आपला यो जो मान आहे गणेश गल्ली आहे बघा.
लालबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्हणजे गणेश गल्ली मुंबईचा राजाचा आपल्याला मान भेटलाय रौद्रशंभू ढोलताशा पथकाला वादन करायचा. तर आपण आता थोड्या वेळातच वादन चालू करणार. सर्वांनी चेंज वगैरे केलेले आहेत, कुर्ते वगैरे सगळ्यांनी केलेले. आणि आता खूप पाऊस पण आहे, पाऊस बघू आता पावसामध्ये वाजवायचे का पाऊस थांबल्यावर. I think so सगळे पाऊस थांबल्यावरच वाजवणार आहेत. आपल्याला मेन सर्कलमध्ये वाजवले, डीजे वगैरे लागले, सगळे मुलांना बघितलात तुम्ही. तर हीच आपली आपली कालपासून जी प्रॅक्टिस वगैरे सगळं चाललेलं त्याच्यासाठीच चाललेलं. तर चला जाऊ आपण, मस्त एन्जॉय करू फुल. आपल्याला यो मान आपल्याला भेटलेला रौद्रशंभू हा खूप मोठी गोष्ट आहे की हा मान आपल्या रौद्रशंभू ढोलताशा पथकांना भेटलाय. चला. भाई, आपला फायनली बॅनर लागलाय आणि मायदा पण बघ कसला भिजून आलाय, एवढा भिजत आला शेवट शेवट. भाई, आपला मुंबईचा राजाचा बॅनर. चला.
ढोल ताशा पथक कल्याण, पहिली मानवंदना मुंबईचा राजा.
Thank you.
ए, आपला आता संपलं का आता? भाई, आता आपलं वादन संपलं, आता फक्त नाचायचं भाई. बस क्या भाई.
ए, बरोबर बरोबर बरोबर. टंगडंग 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 टन टन टन. ए, बरोबर आहे.